शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदतीचा हात, अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शालेय साहित्याचे वाटप. आज दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक सामाजिक बांधिलकी जपत आणि ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी प्रेरणा निर्माण व्हावी या हेतूनं गोंदवले खुर्द परिसरात शालेय साहित्य आणि वह्यांचं वाटप करण्यात आले. या उपक्रमाचं आयोजन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, कलारंजन मित्रमंडळ गोंदवले खुर्द, रायगड स्मार्ट न्यूज चॅनलचे संपादक शंकर वायदंडे, सिद्धांत सामाजिक सेवा संस्था पनवेल तसेच कैलासवासी धनाजी ज्ञानदेव अवघडे यांच्या स्मरणार्थ श्री ज्ञानदेव गंगाराम अवघडे यांच्या पुढाकारातून करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा गोंदवले खुर्द, जिल्हा परिषद शाळा शेंडगे वस्ती तसेच परिसरातील सर्व अंगणवाड्यांमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमावेळी बांधकाम विभागाचे निवृत्त अधिकारी तानाजी अवघडे, ग्रामपंचायत सदस्य विजय अवघडे, पोलीस पाटील सचिन अवघडे, ग्रामीण रुग्णालयाचे पासलकर साहेब, दत्तात्रय अवघडे, अजित भोंडवे, दादासो अवघडे, गणेश भांडवलकर, मंडळाचे सर्व सदस्य, ग्रामस्थ आणि शाळेचे शिक्षक उपस्थित होते. विशेषतः शाळेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या कार्यावर आधारित मनोगते व्यक्त करत उपस्थितांची मनं जिंकली. हा उपक्रम केवळ शालेय साहित्याचं वाटप नव्हता, तर ग्रामीण शिक्षण व्यवस्थेला आधार देणारा, विद्यार्थी आणि समाज यांच्यातील नातं घट्ट करणारा एक प्रेरणादायी टप्पा ठरला. आपला आवाज न्यूजसाठी कॅमेरामन अमोल वायदंडे यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.